सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 19 डिसेंबर 2025 शुक्रवार दिवशी या वर्षाची शेवटची अमावस्या म्हणजे मार्गशीर्ष अमावस्या, दर्शवेळा अमावस्या आलेली आहे. मोठा दिवस आहे. तर अमावस्या प्रारंभ होणार आहे 19 डिसेंबरला पहाटे 5 वाजता ही अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे आणि 20 तारखेला शनिवार रोजी सकाळी 7 वाजून 13 मिनिटांनी ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. बघा, दोन्ही दिवस अमावस्या तिथी मानली जाणार आहे. जी तिथी सूर्योदय बघत असते त्या दिवशी सुद्धा संपूर्ण दिवस ती तिथी मानली जाते. म्हणून 19 तारखेला तर दिवस रात्र, शुक्रवार दिवशी दिवस रात्र मार्गशीर्ष अमावस्या तिथी असणार आहे आणि 20 तारखेला सुद्धा अमावस्या तिथी मानली जाणार आहे. पण जे पण उपाय करायचे ना 19 तारखेला जरूर करा. आता राहून गेले तुमच्याकडून काही उपाय तर मग तुम्ही 20 तारखेला सुद्धा करू शकता. उद्या सगळ्यांनी अंघोळीच्या पाण्यात थोडंसं जाडं मीठ टाकायचं आहे. कृपया हा उपाय जरूर करा. वर्षाची शेवटची अमावस्या आहे. थोडा तुरटीचा खडा असेल जरूर टाका. लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत हा उपाय जरूर करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल आणि नजरबाधा झाल्यामुळे बऱ्याच अडचणी येतात, त्या अडचणींना तुम्ही सामोरं जात असाल किंवा नसाल, सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात अमावस्येच्या दिवशी सकाळी जरूर या दोन्ही वस्तू टाका. थोडंसं खडं मीठ आणि तुरटी नुसती टाकायचं नाही तर पाण्यात चांगलं विरघळून घ्यायचं आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. उद्या डोकं नका धुवू महिलांनो. आज तर गुरुवारी आपण सर्वांनी डोक्यावरून वगैरे पाणी घेतलेलंच असेल. अमावस्या तिथी असते, जड तिथी असते, या दोन्ही वस्तू टाका आणि आंघोळ करा. फक्त आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सूर्यनारायणाला छान असं अर्घ द्यायचं आहे. साध्या पाण्याने जरी दिलं ना तरीही चालेल, पण अर्घ जरूर द्यायचा आहे. सूर्यनारायणाचं दर्शन करा. त्यानंतर देवांची छान अशी पूजा करायची आहे. उद्या शुक्रवार आणि अमावस्या तिथी, प्रत्येक अमावस्या तिथी लक्ष्मी नारायणाला समर्पित असते. जशी पितृदेवांना अमावस्या तिथी समर्पित असते ना, तशी लक्ष्मी नारायणांना सुद्धा समर्पित असते. आणि दर्श अमावस्या शिवशंकरांना, महादेवांना सुद्धा समर्पित असते. उद्या महादेवांचं मंदिर असेल ना, जरूर अभिषेक करा. साध्या पाण्याने करा. काळी तीळ असेल, चिमूटभर काळी तीळ टाका पाण्यात आणि त्या पाण्याने अभिषेक करा. कितीही कठीण समस्या असू द्या किंवा काही त्रास असेल तुम्हाला, जो त्रास तुम्हाला कुणालाच सांगता येत नाही असा त्रास असो किंवा नसो, प्रत्येकाने उद्या महादेवांच्या शिवपिंडीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. सकाळी करा, नाही जमलं प्रदोष काळात करा. 5:30-6 वाजता जरी तुम्ही मंदिरात गेला, 7-7:30 वाजेपर्यंत तरीही चालेल. महादेवांची सुद्धा सेवा करा. पाण्याने, दुधाने अभिषेक करा, बेल फूल अर्पण करा. उद्या आपल्या देवघरातील देवांना छान असा अभिषेक घालायचा आहे. साध्या पाण्याने घाला, दुधाने घाला किंवा नुसता पाण्याने घातला चालेल. उद्या लक्ष्मी मातेचं श्रीयंत्र असेल, जरी आज आपण सेवा केलेली आहे महिलांनो, तरी पण उद्या उत्तर पूजा जी करतो आपण, उद्यापन झाल्यानंतर उत्तर पूजा करतो, तर तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि उद्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करून पुन्हा कुंकुमार्चनचा अभिषेक करायचा आहे. जरी आपण आज शेवटच्या गुरुवारी, मार्गशीर्षाच्या गुरुवारी देवी आईची सेवा केलेली असेल, तरी पण उद्या अमावस्या आणि शुक्रवार एकत्रित आलेली आहे. छान दिवस आहे. देवी आईच्या मूर्तीवर 11 वेळा, 21 वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करा किंवा तुमच्याकडं कुलदेवीचा टाक असेल, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करा आणि देवी आईला कुंकुमार्चनची सेवा जरूर करा. आता प्रत्येक अमावस्या ही पितृदेवांना सुद्धा समर्पित असते. पितृदेवांसाठी दुपारी, भर दुपारी 12 ते 12:30, जास्त वेळ झाला 1 वाजेच्या दरम्यान, त्याच्या आतच, 1च्या आतच दुपारी 12 ते 12:30 दक्षिण दिशेकडं थोडासा गोळाभर दही भात ठेवायचा आहे. चिमूटभर साखर टाकली चालेल त्यावर. दादांनो, महिलांनो, ही सेवा जरूर करा. वर्षाची शेवटची अमावस्या आहे. जरी तुम्हाला आधी कधी अमावस्येला दही भात ठेवता आला नाही, बाहेर आपण पितृपक्षात ठेवलेला असेल, पण उद्या वर्षाची शेवटची अमावस्या आहे. काही त्रास असेल पितृदोषामुळे तर उद्या जरूर अमावस्या तिथी आहे. सकाळी 12 ते 12:30, दुपारी, सॉरी, सकाळी बोलली, दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान आपण घरातून बाहेर थोडासा भात शिजवून घ्या. त्यावर ताजं दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाका, एका पत्रावळीत घ्या, ताटलीत घ्या किंवा कागदावर घ्या आणि घराच्या दक्षिण दिशेकडं बघा, जागा मिळून जाईल. जरी तुम्हाला गच्ची असेल तर दक्षिण दिशेकडं तुम्हाला गोळाभर दही भात ठेवायचा आहे. नमस्कार करा. तुमच्या पितरांना तुम्हाला काही प्रार्थना करायची असेल ती प्रार्थना करून घ्या. दही भात जेव्हा आपण दक्षिण दिशेला ठेवतो ना अमावस्या तिथीत, दर्शवेळा अमावस्या तिथीत, तर आपले अतृप्त पित्र असतात ना, काही वेळा बघा अचानक काही म्हणजे तुमच्या घरात घटना घडली असेल, तृप्त झालेले नसतील तुमचे पित्र, अचानक त्यांचा मृत्यू झालेला असेल, त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतील किंवा नसेल राहिलेल्या, त्या सर्व पित्रांसाठी गोळाभर दही भात दक्षिण दिशेकडं जरूर ठेवा. नमस्कार करा. तुम्हाला काही क्षमा याचना मागायची असेल, प्रार्थना करायची असेल, तुम्हाला ज्या अडीअडचणी असतील तिथं बोलून घ्या, नमस्कार करा आणि तुम्हाला घरी यायचं आहे. मागे वळून बघू नका.
कावळा खातोय, चिमणी खातंय, पाखरं खातंय किंवा कबूतर खातंय, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. अमावस्या तिथीत दुपारी भर दुपारी पितरांसाठी घासातला घास तुम्ही काढून ठेवलेला आहे दक्षिण दिशेकडं, तर बाकी स्वामी बघत आहे. आपलं कर्तव्य केलेलं आहे ना, चांगल्या कर्माचं चांगलंच फळ तुम्हाला मिळणार आहे. क्षणात कुणीही घास घेऊ द्या, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे, चांगल्या कर्माचं तुम्हाला चांगलंच फळ मिळणार आहे. यामुळे पितर तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. आणि ज्या पितृदोषामुळे काही अडचणी लागलेल्या असतील तुमच्या पाठीमागे, त्यातून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळेल. अचानक काही ना काही चमत्कार होतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश प्रगती व्हायला लागेल. मग शिक्षण असू दे मुलांचं, नोकरी असू दे, लग्नाविषयी काही समस्या असतील किंवा संतान प्राप्ती होण्यात काही तुम्हाला चिंता असेल किंवा घर दार पैसा बरकत होत नसेल, बऱ्याच अडचणी येतात पितृदोषामुळे सुद्धा, त्यातून तुम्हाला मार्ग जरूर मिळेल. म्हणून थोडासा दही भात आपण जरूर दक्षिण दिशेकडं नक्की ठेवा. तुमची गॅलरी असेल किंवा छत असेल, नाही छत तुम्हाला गॅलरी नाही, घराबाहेर एखादं झाड असेल छोटं मोठं, तिकडं दक्षिण दिशेकडं तुम्ही ठेवून आलात तरीही चालेल. त्याचबरोबर पितृदेवांसाठी आपल्याला संध्याकाळीसुद्धा दक्षिणेकडं एक दिवा लावायचा आहे. महिलांनो, दिवा जरूर लावा. शेवटची अमावस्या आहे या वर्षातली, नसेल कधी तुम्ही लावलेला आजपर्यंत, पण ह्या अमावस्येला जरूर लावा. मार्गशीर्ष अमावस्या आहे तर दक्षिण दिशेकडं घराबाहेर जरी तुम्ही दक्षिणेकडं एकमुखी फक्त एक मातीची पंती घ्या, त्यात दुहेरी वाट टाका. जे तेल असेल तुमच्याकडं, तिळाचं असो, मोहरीचं असो किंवा जे तेल असेल, साधं तेल टाका. त्यावर काहीतरी खाली पुठ्ठा वगैरे, ताटली वगैरे ठेवा आणि तो दिवा दक्षिणेकडं लावून यायचा आहे. नमस्कार करा, पितरांना स्मरण करा आणि दक्षिणेकडं तो दिवा लावून यायचा आहे. नंतर तो दिवा तुम्ही निर्माल्यात टाकून द्या. ती वात वगैरे सर्व निर्माल्यात टाका किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. आता समजा तुमच्या घराजवळ तुम्हाला जागाच नाही, काही फ्लॅट असे असतात की बाहेर आपल्याला दिवा वगैरे लावता येत नाही, लहान लेकरं वगैरे असतात. सरळ महिलांनो घरात माठ असेल, माठ असतोच आणि असायलाच हवा. माठाजवळ पितृदेवांचं स्थान असतं. काही ठिकाणी तर रोज माठाजवळ दक्षिणेकडं तोंड करून एक दिवा लावलाच जातो. संध्याकाळी अगदी नित्य नियम असतो काही महिलांचा, आपण देवघरात दिवा लावतो तुळशीजवळ, मुख्य दाराशी, आणि एक दिवा माठाजवळ जरूर लावला जातो. तुम्ही लावत असाल किंवा नसेल, नाही जमत, काही महिला ऑफिसला जातात किंवा घरी घरकाम, आपण घरात जरी असलो गृहलक्ष्मी किंवा ऑफिसला जाणाऱ्या गृहलक्ष्मी असतील, नाही जमत काही वेळा, खरंच खरंच नाही जमत, तर मग अमावस्या तिथीत जरी एक दिवा आपण दक्षिणेकडं तोंड करून लावला ना तर आपल्याला चांगलं म्हणजे भरभरून फळ मिळतं. आपण अमावस्या तिथीत 12ही महिन्याच्या फक्त अमावस्येला तिथीत जर दिवा लावला ना तर आपल्या सर्व दिवसांचं आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून एक दिवा माठाजवळ जरूर लावा, पितृतृप्त होतील, भरभरून आशीर्वाद देतील तुम्हाला. तुमच्या ज्या अडीअडचणी आहे ना त्यातून नक्की मार्ग मिळेल. म्हणून संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान तरी माठाजवळ एक दिवा सर्वांनी जरूर लावा. महिलांना काही अडचण असेल, असं नाही की महिलांनी सर्व कामं करायची, घरातल्या पुरुष दादांनी जरी एक दिवा माठाजवळ लावला चालेल. महिलांना अडचण असेल 4 दिवस वगैरे तर नका लावू महिलांनो, दादांकडून लावून घ्या, मुलं मोठी असतील मुलांकडून लावून घ्या, पण एक दिवा जरूर लावून घ्या. नंतर तो दिवा तुम्ही निर्माल्यात टाकला किंवा धुवून पुसून घ्या, पुन्हा पुढच्या अमावस्येला तुम्ही तोच दिवा वापरला तरीही चालेल. उद्या शुक्रवार मोठी अमावस्या आहे. महिलांनो, दादांनो, घरावरून एक नारळ उतरवून टाकायचा आहे. संध्याकाळी उतरवा, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला ना, सकाळपासून रात्रीच्या 12 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे, घरदार स्वच्छ करून घ्या महिलांनो. आज जरी उंबरठा पूजन केलेलं असेल, उद्यासुद्धा उंबरठा पूजन छान करा, जेवढं जमेल तेवढं नक्की करा. हळद कुंकू वाहून नुसती उंबरठ्याची पूजा जरी केली ना चालेल, पण उंबरठा पूजन जरूर करा. प्रत्येक अमावस्येला आपण उंबरठा पूजन करतच असतो, तर उद्या उंबरठ्याची पूजा करा. आणि दोन्ही हातात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शांततेत हा उपाय करायचा आहे. कुणी घरात येतंय बाहेर येतंय असं करू नका. मुलं बाहेर गेलेली असतील किंवा घरात अभ्यासाला वगैरे बसलेली असेल, शांत, कुणी ये जाय करत नाही, अशा वेळी हा उपाय करायचा आहे. दोन्ही हातात एक नारळ घ्यायचा आहे, चांगलं पाणीदार, छोटं आणा मोठं आणा नियम नाही, चांगलं पाणीदार, तडा वगैरे गेलेलं नसेल असं चांगलं नारळ बघून आणायचं आहे. दोन्ही हातात नारळ पकडायचा आहे आणि घराच्या चौकटीपासून उंबरठ्यापर्यंत नीट 7 वेळा तो नारळ ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुम्ही ज्या देवांना तुमचं इष्टदैवत आहे त्या देवांचं नामस्मरण करा आणि तो नारळ 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. ज्या अडीअडचणी असतील घरात, काही अडीअडचणी असतील मुलांविषयी, तुमच्याविषयी, पतीविषयी किंवा कुटुंबातील इतर सदस्यांविषयी बोलून घ्यायचे आहे आणि तो नारळ ओवाळून घ्यायचा आहे. 7 वेळा नीट उतरवा महिलांनो आणि सरळ बाहेर जाऊन टाकून द्यायचा आहे. मग तुमच्या इथं डस्टबिन असेल, कचऱ्याचा डबा असेल, तिथं टाकून द्यायचा आहे. घरात घेऊन येऊ नका तो नारळ महिलांनो, कृपया अशी चूक करू नका. आता आपण फ्लॅटमध्ये राहतो, आपले डबे, कचऱ्याचे डबे किंवा डस्टबिनचे डबे आपले मध्ये असतात, पण नारळ उतरवतो ना जेव्हा आपण अमावस्येला, तो चुकूनसुद्धा आपला उंबरठा ओलांडून मध्ये आणायचा नाही. आपण उतारा केलेला आहे, नारळाचा उतारा जेव्हा करतो ना तो लगेच बाहेर टाकायचा असतो. तो एखाद्या कोपऱ्याला, झाडाच्या खाली किंवा एखाद्या डस्टबिनमध्ये वगैरे टाकून द्यायचा आहे. मागे वळून बघू नका फुटला का काय. पण कृपया सर्वांनी काळजी घ्यायची आहे. वर्षाची शेवटची अमावस्या, सगळेजण उतारे वगैरे करतीलच आणि करावे. अमावस्या तिथी अशी तिथी असते की आपल्या घरावरील, आपल्यावरील जी नजरबाधा असते ना ती उतरवून टाकण्याचाच दिवस असतो. करा उतारे वगैरे, पण कोपऱ्याला टाका. लेकराबाळांचा किंवा आपल्या इतर व्यक्तींचा पाय पडणार नाही. आपली इडापिडा दुसऱ्यांना देऊन आपली इडापिडा कधीच उतरत नसते. म्हणून एखाद्या कोपऱ्याला टाका, डस्टबिनमध्ये टाका, खूप असं रस्त्यात टाकू नका. कृपया याची सर्वांनी नक्की काळजी घ्या. पण सर्वांनी एक नारळ जरूर घरावरून उतरवून टाका. शेवटची अमावस्या आहे, पुढील वर्ष सोन्यासारखं येईल. घराला लागलेली जी इडापिडा असेल, नजरबाधा असेल, नजरबाधेमुळे सुद्धा खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. आपल्या घरात कोण येतो, कोणत्या व्यक्तीच्या मनात काय आहे, मग जवळचा असो बाहेरचा असो, कुणाच्या मनात आपण डोकावून पाहत नाही. म्हणून दर अमावस्येला असा एक नारळ जरूर उतरवून टाकावा. म्हणजे महिनाभर लागलेली जी नजरबाधा असते ना मुलाबाळांना, घरादाराला, आपल्या उंबरठ्याला, ती नजरबाधा लगेच उतरून जाते. म्हणून असा एक नारळ जरूर उतरवून टाका. महिलांनी हा उपाय करा किंवा पुरुष दादांनी. आपल्या घरासाठी उपाय आपण करायचा, इतरांकडून नारळ ओवाळून टाकू नका. महिलांनी किंवा दादांनी, कर्त्या महिलेने किंवा कर्त्या पुरुषाने आपल्या घरासाठी उपाय आपणच करा. घरी आल्यानंतर हातपाय धुवून घ्या आणि मग घरात वावर करायचा आहे. उद्या मुलांची सुद्धा दृष्ट काढून टाका महिलांनो. मुलांवरून तुम्ही तुरटीचा खडा 7 वेळा ओवाळून टाकू शकता. तुम्हाला नारळ परवडत असेल एक नारळ, तुम्हाला जेवढी मुलं असतील प्रत्येकावरनं एक नारळ. 2 मुलं आहे आणि एकच नारळ घेतला, एकच तुरटीचा खडा, अशी चूक करू नका. प्रत्येकावरनं ओवाळताना वस्तू वेगवेगळी घ्यायची आहे. तर एक मुलगा असेल एक नारळ घ्या, डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ओवाळून घ्या, स्वामींचा मंत्र जपा आणि बाहेर टाकून या. कचऱ्यात टाका, एखाद्या कोपऱ्यात टाका. तुम्ही तुरटीचा खडा उतरवून टाकू शकता, वाहत्या पाण्यात टाका, बेसिनमध्ये हात धुवून घेतला, 7 वेळा ओवाळून घ्या. पण ओवाळताना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. मुलांना उभं करून काढलेली दृष्ट लगेच उतरून जात असते, म्हणून उभं करून दृष्ट काढा. तुम्ही भात ओवाळून टाकू शकता 7 वेळा, तांदूळ मुठभर तांदूळसुद्धा ओवाळून टाकू शकता. किंवा खूप नजरबाधा झालेली आहे, काही ना काही त्रास होत आहे, काय करायचं महिलांनो, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, चांगलं बघून घ्यायचं आहे, चांगलं टवटवीत हिरवंगार पान घ्या, देठ असलेलं पान घ्यायचं आहे, त्यावर सुक्या लाल 4 मिरच्या घ्या, पिवळी किंवा काळी मोहरी, साधी काळी आपण जी मसाल्यातली असते आपली ती काळी मोहरी जरी घेतली, चिमूटभर मोहरी ठेवा, जाडं मीठ ठेवा, 4 लाल सुक्या मिरच्या, थोडी मोहरी, आपलं जाडं मीठ, एखादा तुरटीचा खडा असेल तुरटीचा खडा ठेवा महिलांनो. एखादा केस गळालेला असेल तुमचा तर तो जरी ठेवला, आता नसेल या 2-3 वस्तू ठेवा. आणि आपल्या मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. ते पान नीट पकडायचं, उजव्या हातात ते पान नीट पकडा, दोन्ही हातात पकडू शकतात किंवा एका हातात. ते पान नीट मुलावरून 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत नीट ओवाळून घ्यायचं आहे आणि सरळ घराबाहेर कचऱ्यात टाकून द्यायचं आहे. तुमच्या घराबाहेर जर चूल असेल ना, चूल पेटती चूल आहे, त्या पेटत्या चुलीमध्ये टाकून द्यायचं आहे. बघा जशा जशा त्या वस्तू जळतील ना, लगेच लेकरा बाळांना लागलेली नजरबाधा उतरून जाईल. हा उपाय तुम्ही पतिदेवांसाठी करू शकता किंवा इतर सदस्यांसाठी सुद्धा करू शकता. आरोग्य नीट नाही, काही बाधा वगैरे झालेली आहे किंवा काही ओलांडण्यात वगैरे आलेलं आहे, त्यामुळे आजारपण आलेलं आहे, काही कामात किंवा प्रगतीत अडथळे येत आहे, तुम्ही कुणावरून सुद्धा हा उपाय करू शकता. यासाठी फक्त तुम्हाला एक विड्याचं पान, 4 चांगल्या देठाच्या मिरच्या घ्यायच्या आहे, सुक्या लाल मिरच्या घ्या, थोडीशी मोहरी घ्या काळी, थोडंसं खडं मीठ घ्या, एखादा तुरटीचा खडा पानावर ठेवा आणि पान 7 वेळा ओवाळून घ्या आणि बाहेर डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा पेटत्या चुली घरात अजिबात ते पेटवत बसू नका महिलांनो. बाहेर एखादी तुम्ही काही तव्यावर किंवा काही जाळलं असेल त्यातमध्ये टाकू शकता तुम्ही, पण गॅसवर या वस्तू अजिबात जाळत बसू नका. यामुळे तुमच्या मुलांची दृष्ट उतरणार नाही. घराबाहेर चूल असेल त्यात टाकू शकता किंवा सरळ डस्टबिनमध्ये टाका. मुलाला सुद्धा हातपाय धुवायला लावा आणि जी व्यक्ती दृष्ट काढेल आई, तिने सुद्धा हातपाय धुवायचे आहे. हा उपाय करताना या नियमांचं पालन जरूर करा. नारळ उतरवून टाकाल, हातपाय धुवून मग घरात आपण प्रवेश करायचा आहे. तुमच्या घरात किंवा दुकान असेल, व्यवसाय असेल, ऑफिस असेल, बरकत होत नाही, नजर बाधा झालेली आहे, तर काय करायचं आहे महिलांनो, दादांनो, तुम्ही 1-2 तुरटीचे खडे घ्या, चांगले मोठे तुरटीचे खडे घ्या, त्यावर 5 लवंगा ठेवायच्या त्या तुरटीबरोबर. एखाद्या तुम्ही कपड्यात बांधा किंवा एखादे तुमच्याकडं बाऊल असतील, मातीच्या पंत्या असतील, काचेच्या वाट्या असतील, त्यात ठेवायच्या आहे त्या वस्तू. 5 लवंगा आणि 1-2 तुरटीचे खडे. आणि तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल, एखाद्या कोपऱ्याला तुम्ही ठेवून द्यायचा आहे.
आज वर्षाची मोठी अमावस्या आहे आणि शुक्रवार आहे. महिलांनो, कापूरसोबत या २ वस्तू जरूर जाळायच्या आहे. संध्याकाळी दिवा अगरबत्ती करून झाल्यानंतर एक नारळ असेल तर तुम्ही कर्पूर होमसुद्धा करू शकता. देवांसमोर एक नारळ एखाद्या ताटलीत ठेवून घ्या किंवा एखाद्या भांड्यात ठेवा. शेंडी देवांकडं आली पाहिजे. त्यावर एक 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 करून असं 7-8 कापूर छान जाळायचा आहे. पहिला कापूर जाळल्यावर देवांना त्या नारळाने ओवाळून घ्यायचा आहे आणि नंतर एक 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 कापराची वडी त्या नारळावर जाळत जाळत सगळीकडं घरात तुम्हाला तो कापूर होम फिरवायचा आहे. नंतर तो कापूर देवांसमोरच ते नारळ आणून ठेवायचा आहे. नारळाला तडा वगैरे गेला, दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जन करू शकता किंवा तडा वगैरे नाही गेला, चांगला आहे तर मग हाच नारळ तुम्ही लगातार 7 दिवससुद्धा त्यावर तुम्ही कापूर अशाच पद्धतीने जाळू शकता किंवा या नारळावर तुम्ही पौर्णिमेला पुन्हा दुसऱ्या अमावस्येला याच नारळावर असा कर्पूर होम करू शकता. यामुळे सुद्धा घरातली लगेच नकारात्मकता नष्ट होते. मुलांच्या जीवनात काही नकारात्मकता असेल, अडीअडचणी असतील, संपून जातील आणि स्वामींची कृपा आपल्यावर होत असते. आता तुम्हाला नारळावर कापूर नाही जाळायचं तर कापूरचं भांडं घ्यायचं आहे, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर कापरासोबत तुम्हाला 5 लवंग जाळायचे आहे, 2 तेजपत्ते जाळा. संपूर्ण घरात हा कापूर धूप पसरवायचा आहे. नंतर थोड्या वेळ उंबरठ्याजवळ ते भांडं ठेवून द्या. सगळीकडं कान्याकोपऱ्यात कापूर धूप जरूर पसरवायचा आहे. जेव्हा कापरासोबत लवंगा जाळाल ना तर माता लक्ष्मीला सुद्धा तो कापूर धूप दाखवायचा आहे आणि मग आपल्या संपूर्ण घरात असा कापूर धूप जरूर फिरवा. चांगला याने सुद्धा चांगला अनुभव येतो. वास्तूतील जी नकारात्मकता असते ती नष्ट होत असते. पितृदोष असतात, जो तांदूळ जाळतो आपण त्या वासाने सुद्धा पितृतृप्त होतात. लवंगांनी माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरात अखंड वास करते. जो तेजपत्ता जाळतो ना त्यामुळे ग्रह दोष नष्ट होत असतात, शत्रुपीडा नष्ट होते. शत्रू असतील तर शत्रूसुद्धा नष्ट होतील तुमच्या आयुष्यातील. असा सुंदर अनुभव येतो. म्हणून अमावस्येला हा उपाय जरूर करा, अनुभव चांगलेच येतील तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.